कै नारायण खेडकर जुनियर कॉलेज धडगावमध्ये स्पर्धा परीक्षा तयारीसाठी विशेष उपक्रम. धडगाव येथील अकरावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांची माहिती आणि तयारीसाठी महाविद्यालय मागील वर्षापासून एक विशेष उपक्रम राबवित आहे. या उपक्रमाअंतर्गत प्रत्येक महिन्याला विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचा पेपर घेतला जातो. महाविद्यालयाचे हे पाऊल विद्यार्थ्यांना U P S C, M P S C, banking आणि इतर स्पर्धा परीक्षांसाठी आवश्यक तयारी करण्यास प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट ठेवून करण्यात आले आहे.
कै एस व्ही टकार माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय धडगाव या ठिकाणी स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या. अकरावी बारावीच्या विद्यार्थ्यांना या स्पर्धे परीक्षेविषयी माहिती मिळावी. बारावीनंतर त्यांना विविध स्पर्धा परीक्षा द्याव्या लागणार आहेत. नीट, J E, C E T अशा परीक्षा देताना त्यांना वस्तुनिष्ठ प्रश्नपत्रिकेविषयी माहिती मिळते. त्याचबरोबर या परीक्षेत जे विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत त्यांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे, प्रशस्तीपत्र प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. आमच्या संस्थेचे संस्थापक कै बाबासाहेब जनार्दन पोहऱ्या वळवी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त अशा स्पर्धा परीक्षा वर्षभर घेण्यात आल्या. दर महिन्याला ह्या परीक्षा होत असतात. या विद्यालयातून बरेचसे विद्यार्थी आहेत की ज्यांना या परीक्षेचा लाभ मिळालेला आहे. नीट परीक्षेमध्ये बरेच विद्यार्थी उत्तीर्ण होऊन एम बी बी एस करत आहेत. अशा विद्यार्थ्यांच्या पालकांनी शाळेचे कौतुक केलेले आहे. धन्यवाद.
विद्यार्थ्यांनी या उपक्रमाला उत्तम प्रतिसाद दिला असून पालकांनीही या पुढाकाराचे कौतुक केले आहे. महाविद्यालयाच्या या उपक्रमामुळे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांसाठी अधिक सज्ज होत आहे, ज्यामुळे त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण ठरणार आहे. Aadiwasi Janjagruti news channel Dhadgaon. नमस्कार.